नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 4 कोटी 18 लाख व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. उस्मानाबाद धाराशिवच्या कलेक्टर ऑफिस समोर मी आहे. इथे एक अपंग व्यक्तीचं उपोषण चालू आहे. त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊया. चला. काय नाव तुमचं?
माझं नाव तानाजी सुखदेव सांगडे.
कायसाठी उपोषण आहे?
माझं उपोषण असं आहे की दिनांक 30 जानेवारी रोजी संबंधित व्यक्तीनं कोप जाळली होती माझी. ते कोप जाळल्यानंतर तुमच्या चॅनलशीच मी संपर्क साधला होता. तर तुमचे चॅनलवाले म्हणले की आम्हाला वेळ लागतो याला, आम्ही काय त्याला पोचू शकत नाही आता. तर तसं त्यावेळेस तुम्ही म्हणल्यानंतर मग मी विषय कट केला. मग माझा त्या ज्या संबंधित व्यक्तीने कोप जाळली, माझ्या त्या ड्रीप जळलाय, त्यामध्ये माझं शेतकी अवजारं जळल्यात, जैविक खतं जळल्यात आणि ते एवढं जळून सुद्धा पुन्हा तिनं मला अपंगातवर हिणवून शिवेगाळ केली व तिच्या नवऱ्याने धक्काबुक्की करून लंगड्या पंगड्या म्हणून लाथाबुक्क्या मारल्या. आणि याची कारवाई मी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. दिनांक 2/2/2025 रोजी मी ज्यावेळेस तक्रार दिली परांडा पोलीस स्टेशन, तिथं तक्रार दिल्यानंतर संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी तपास चालू केला, पण 90 दिवस पूर्ण होऊन सुद्धा त्याची कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही.
कुठल्या पोलीस स्टेशनला?
नंतर त्यांनी मला अजून 10 दिवस वाढवून मागितले. मी 10 दिवस दिले तरी पण त्यांनी कारवाई केली नाही. म्हणून माझं त्यासाठी उपोषण आहे. आणि ज्या त्या संबंधित जे अधिकारी आहेत तेही त्या दोषी आहेत. SP साहेब असतील, परांडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक असतील व संबंधित अधिकारी असतील, व त्या संबंधित जोपर्यंत ते आरोपी अटक करत नाहीत तोपर्यंत मी उपोषण सोडत नाही.
तर तुमच्या पुढील मागण्या काय आहेत?
माझ्या पुढील मागणी अशी आहे की संबंधित अधिकारी निलंबित पाहिजेत व मला सदरील आरोपी अटक पाहिजेत.
तुमचं पुढलं पाऊल काय?
पुढला पाऊल माझं उपोषण, आमरण उपोषण आहे. जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
बघा, इथं उपोषण चालू आहे. त्यांच्या मागण्या तर तुम्ही ऐकल्याच असत्याल. बघा, बघा, इथे यांचा बॅनर लावलेला आहे. इथे त्यांची गाडी आहे. हे गाडी दाखवा इकडं. इथे त्यांची गाडी आहे. इथे ती स्वतः अपंग आहेत, ते त्यांच्या काट्या सहित इथे ठेवलेले आहेत. इथे त्यांचं ते हातरून बसलेले आहेत. आता आज एक पाऊस नाही म्हणून, आणि पाऊस आल्यानंतर बघू आपण काय करतात त्यांनी. मी दाखवलेला विषय कसा वाटला नक्की कळवा. आमचं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. माझं नाव अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.